हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे. तर हे जे टायमिंग आहे ना, साडेसातच्या आसपासचं हे टायमिंग असावं. तर पॅसेज वगैरे सगळं लोटून घेतलेलं आहे. क्लिनिंगची जी काही कामं असतात ना, ती सगळी कामं आपली आटोपलेली आहेत. तर हा जो रुमाल आहे ना, तर तो देव पुसायचा रुमाल आहे. म्हणजे नुकतीच देवपूजा आटपली होती. सा म्हणजे सात वाजताच आटपते, सातच्या आधीच माझी देवपूजा होते आणि त्याच्या आधी क्लिनिंग होतं घरातलं. तर देव पुसल्यानंतर थोडा रुमाल ओला होतो, तर मी इथं खिडकीत आणून वाळत घालते आणि वाळला की मी लगेच ड्रॉवरमध्ये नेऊन ठेवते. तर आठवड्यातनं एकदा ना देवाची वस्त्र जी आहेत, म्हणजे जे देवाऱ्यामध्ये अंथरायचं वस्त्र ते वेगळं आणि देवारा पुसायचं वस्त्र जे आहे ते वेगळं, आणि हा म्हणजे देवांचं जे अंग पुसायचं छान मऊ मऊ रुमाल केलेला आहे तर तो वेगळा, पटकन पाणी शोषून घेतो. तसे दोन तीन जे रुमाल आहेत, म्हणजे जे काही देवाचे कपडे आहेत ना, ते मी आठवड्यातनं एकदा धुवत असते. तर असो, आता इकडे बघा, मंगळवार आहे आज म्हणून उंबरा लेपन केलेलं आहे. हळदीचं लेपन उंबरावर का करावं किंवा मी कसं करते, बऱ्याचदा तुम्हाला बऱ्याच ब्लॉगमधून मी सांगितलेलं आहे. तर त्यामुळं आता काही मी सांगणार नाही. तर दिसत होतं छान मस्त हळदीच्या लेपनावर जर तुम्ही रांगोळी काढली ना, दिवसभर दोन दोन दिवस म्हटलं तरी ती रांगोळी अजिबात हलत नाही. तर आता तुम्हाला माहिती आहे कालपासून ना पारायणाला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला तुमच्याबरोबर मी शेअर केलं की मी कसं पारायण म्हणजे पूजा मांडणी कशी केलेली आहे आणि कशी सुरुवात केलेली आहे. तर आज मंगळवार आहे, तर आज ना तिसरा आणि चौथा अध्याय वाचायचा आहे. तर प्रदोषकाळी म्हणजे संध्याकाळी मी अध्याय वाचायला सुरुवात करते. तर देवाऱ्यामध्ये तुम्ही पाहत असाल छोटी छोटी फुलं, तर बटन गुलाब आहे ना खाली आणलेलं आहे रोप आणि ते लावलेलं आहे. देवपूजेसाठी फुलांची कमतरता भासू नये म्हणून ना सगळीकडे जिकडे तिकडे गार्डनमध्ये ना मी फुलाचीच झाडं लावलेली आहेत. मग ते तेरडा, बटन गुलाब, जी छोटी छोटी फुलं आहे ना, तर मूर्त्या देवाऱ्यातल्या छोट्या आहेत, त्यामुळं मग त्यांच्या पायाशी व्यवस्थित बसतील अशा आकाराच्या फुलांची मी झाडं भरपूर गार्डनमध्ये लावलेली आहेत. तर फुलांची कधीच कमतरता भासत नाही आणि फुलांशिवाय तर म्हणजे देवपूजा पूर्णत्वाला जातच नाही. तर बघा, द बाजार भरून ठेवलेला आहे पोत्यात भरपूर असा बाजार आता मला खाली करायचा आहे. हा आणलाय तसा एका कोपऱ्यामध्ये ठेवलेला आहे. घर तुम्ही पाहू शकता चकाचक झालेलं आहे. सकाळी सकाळी उठल्यानंतर साडेचार किंवा पाचचं टायमिंग होतंच उठायला. साडेचार वाजता तर मी उठायचा प्रयत्न करतेच. मग त्यानंतर खिडक्या वगैरे पुसून घेणं, फर्निचर पुसून घेणं, संपूर्ण घर लोटून झाडून घेणं, बाहेरचा पॅसेज लोटून झाडून घेणं, ही सगळी क्लिनिंगची कामं माझी चालू असतात.
आणि मग त्यानंतर सगळे आटपल्यानंतर, क्लिनिंगची कामं आटपल्यानंतर मग मी आंघोळ करते आणि आंघोळ झाली की मग देवपूजा करते. म्हणजे हे सातच्या आत माझं सगळं आटपतं. तर सात वाजता आता बघा सात साडेसात वाजलेत ना, मग थोडासा मला थोडा मध्ये गॅप मिळतो. तर सूर्योदय ना आज लवकर झाला होता. सूर्यदेवांना जलार्पण पण केलं, तुळशीला पाणी पण घातलं. बरीचशी कामी कामं जी आहेत ना माझी ती आज आटपलेली आहेत. तर तर सकाळी सकाळी बेडरूममध्ये बघा सूर्यदेवांची किरणं कशी छान पसरलेली आहेत आणि पिल्लं जी आहेत ना ती गोड झोपेत आहेत. तर आयुषचे पप्पा नुकतेच उठले होते. तर असं बघा हे सकाळचं जे वातावरण आहे ना ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं. पण रात्री ना मी पनीर बिर्याणी केली होती, तर म्हटलं चला त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया. तर बघा पनीर घेतलेलं आहे, दोनशे अडीचशे ग्राम हे पनीर आहे. त्यामध्ये ना मी पनीर मसाला, लाल तिखट घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि हे पनीर छान आपल्याला ना या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पंधरा वीस मिनटं ठेवून द्यायचं आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे. पनीरला स्वतःची चव नसते कुठलीच, त्यामुळं थोडंसं मीठ मसाले घालून ठेवलं ना छान मुरतं त्यामध्ये. तर आता बघा हे मॅरिनेट करून ठेवलेलं पनीर जे आहे ना ते बघा घेतलेलं आहे. तर दिल्ली राईस जो आहे ना तो उकळायला ठेवून दिलेला आहे. एक टोमॅटो कट करून घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण घेतलेले आहे. याचं पेस्ट आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये करून घ्यायची आहे. एक इंच आल्याचा तुकडा होता. त्यानंतर पॅन एका बाजूला ठेवून घेतलेला आहे. आता आपण काय करायचं आहे, तिकडं तांदूळ उकळत आहेत तोवर इकडं मी या पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. तर खूप सोपी पनीर बिर्याणी, पण खायला पण तितकीच चवदार लागते. तर हे काजू जे आहेत ना तर ते काजू छान आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला बिर्याणीसाठी तांदूळ जो आहे ना तो सत्तर ते ऐंशी टक्के ऐंशी ऐंशी नव्वद टक्के शिजवायचा आहे. कारण मटनला जेव्हा आपण बि तांदूळ शिजवतो तेव्हा जरा सत्तर टक्के शिजवावं लागतो, कारण मटनबरोबर तो जास्त शिजतो. आता त्याच तेलामध्ये ना मी तीन चार मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले होते उभे, तेच भाजून घेणार आहे. कांद्याचा रंग गुलाबी होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. तर कॅमेरा बघा स्टँड माझं एकदम खाली पडलं, त्याच्यामुळं मग तुम्हाला पुढची प्रोसेस दिसली नाही. तर जास्त काहीच केलं नाही आहे मी यामध्ये, फक्त मसाले ॲड केलेले आहेत. तर थोडंसं लाल तिखट घेतलेलं आहे, थोडंसं पनीर मसाला घेतलेला आहे. हवा असेल तर थोडा तुम्ही गरम मसाला वगैरे घालू शकता, पण खडा मसाला म्हणजे अख्खा गरम मसाला जर तुम्ही घातला असाल तर पावडर गरम मसाला घालू नका. आणि टोमॅटोची प्युरी म्हणजे जे काही आपण वाटण मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं तेच बारीक करून घेतलेलं आहे. म्हणजे आलं थोडंसं, लसूण आणि टोमॅटो हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. आता या ही छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे झालेली आहे. तर या ग्रेव्हीमध्ये ना आपल्याला ना मस्त पनीर असं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे थोडं पनीर तर लगेचच शिजतं, एक दहा मिनटं ना छान हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पनीरसुद्धा छान फ्राय होईल. तर पनीर मसाला जो आहे, शाही पनीर मसाला, तो घातला होता एक चमचा मॅरिनेट करतानासुद्धा आणि मसाल्यांमध्ये सुद्धा. आणि त्यानंतर आपल्याला ना त्यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे, कारण आपण गरम मसालासुद्धा घातलेला आहे, पनीर मसाला घातलेला आहे आणि घरातलं लाल तिखट घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे, कांदा, टोमॅटो, लसूण आणि एक इंच आल्याचा तुकडा आणि कोथिंबीर एवढंच फक्त या पनीर बिर्याणीसाठी साहित्य लागतं. एक नंबर ताईनो पनीर बिर्याणी होते. आता तूप घातल्यानंतर ना थोडंसं आपल्याला दहीसुद्धा घालायचं आहे. तर तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, नाही घातलं तरी चालेल, पण घातलं तर ना खूप छान अशी मस्त मऊसूत अगदी तोंडामध्ये विरघळणारी अशी बिर्याणी होते. तर तुम्ही आवर्जून दही घाला, छान ग्रेव्ही पण तयार होते आणि भातामध्ये मस्तपैकी ती छान लागते मऊ मऊ. तर आता बघा पनीर ना एक पाच मिनटं सात मिनटं शिजवून घेतलेला आहे आणि भातसुद्धा येळून घेतलेला आहे. तर भात येळून घेतल्यानंतर ना आपल्याला यामध्ये पनीरचा थर लावायचा आहे. तर एका बाजूला पनीर शिजलेलं आहे आणि भातसुद्धा छान शिजवून घेतलेला आहे. ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त भात शिजलेला आहे. उगीचच थोडंसं म्हटलं तरी असा सुट्टा होण्यासाठी मी थोडा कच्चा ठेवलेला आहे. तर बऱ्यापैकी भात शिजवून घ्यायचा. नॉनव्हेजला थोडा भात कच्चा असेल तरी चालतो, पण ह्या वेळेला भात चांगला शिजलेला पाहिजे पनीरच्या वेळेला. तर आता बघा थर लावून घेतलेले आहे एकसारखे, आजूबाजूने तूपसुद्धा सोडून दिलेलं आहे आणि मस्त अशी आपली ही पनीर बिर्याणी तयार झालेली आहे. यावर तुम्ही मस्तपैकी तळलेला कांदा, कोथिंबीर वगैरे घातली तरीही चालेल. आणि त्यानंतर चीज नाही आहे हे, सॉरी, पनीर मी खिसून घातलेलं आहे वर कच्चं पनीर आणि त्यावर कांदासुद्धा थोडाफार घातला. जास्त घरात कुणाला आवडत आवडत नाही. तर ही रात्री केलेली रेसिपीज ताईंनो मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर आता बघा मुलं निघालेली आहे शाळेत आणि शाळेत गेल्यानंतर ना हे बेडरूम जे आहे किंवा घर जे काही पसारा होता हा सुद्धा आवरून झाला होता आणि हॉलसुद्धा आवरून घेतलेला होता. आता यानंतर थोडाफार जो वेळ मिळेल ना मला तर तो मी एडिटिंगला किंवा जी काही माझी कामं पेंडिंग आहेत ती सगळी कामं करते. आणि त्यानंतर प्रदोषकाळ म्हणजे मी तुम्हाला जसं की म्हणाले बघा तीन नंतर प्रदोषकाळ म्हणजे सुरुवात होते साडेतीन नंतर. तर साडेतीन ते सातपर्यंत माझे जे काही अध्याय आहेत पारायणाचे ते मी वाचून घेत असते आणि मग त्यानंतर सण संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात करायची असते. तर घर आणि बेडरूम आवरलेले असेल ना संपूर्ण घर तर खरंच मन खूप प्रसन्न होतं. आणि त्यातल्या त्यात मी पारायणाची जी मांडणी केलेली आहे, पूजा केलेली आहे, त्याने तर अजूनच घर प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटायला लागतं. सगळी कामं आटोपल्यानंतर मी जरा विसावा घेते, एक दहा मिनटं माझ्यासाठी काढते, शांतपणे चहा घेते. आणि हा जो कोपरा आहे ना बेडचा माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. तिथं मी बसले ना की खूप पॉझिटिव्ह फील होतं आणि एकंदरीत आमचं संपूर्ण घरच पॉझिटिव्ह वाईब्सनी भरलेलं आहे. तर असो, तर ताईंनो आता दहा वाजलेले आहेत आणि दहाच्या पुढचा जो काही टायमिंग असतो म्हणजे एक वाजेपर्यंत माझा ला जो लहान मुलगा आहे तो शाळेतून येतो, तर तिथपर्यंत ना जो काही वेळ असेल तो माझाच असतो. तर खूप पॉझिटिव्ह फील होतं. मस्तपैकी चहाचा पेला घेते आणि बेडरूममध्ये बसते.
पुढचं जे काही माझ्या डोक्यात विचार असतात की आता काय करायचं आहे किंवा काय नाही, तर हे सगळं आणि कमेंट्स वगैरे म्हणा किंवा व्हिडिओ एडिटिंग हे माझं आत्ता थोडाफार वेळ जो मिळतो मधला त्यामध्ये मी करून घेत असते. तर आज काही व्हिडिओमध्ये विशेष नव्हतं, पण तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.